याच पौर्णिमेला सिद्धार्थाचा जन्म, याच पौर्णिमेला बुद्धाचा जन्म, याच पौर्णिमेला आणि संघा आपलं तथागताचं महापरिनिर्वाण याच पौर्णिमेला.
बुद्ध जयंतीच्या निमित्तानं तक्षशिला बुद्ध विहारात आज काळेगाव येथे येण्याचा योग आला. सर्वप्रथम मी आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
नीट समजून घ्या, आम्ही फक्त बुद्ध जयंती साजरी करतो.
आज इथे येत असताना
लक्षात आलं का तुमच्या? बुद्ध जयंती साजरी करतो, पण महापरिनिर्वाणही आमचा साजरा केला
इतक्या ग्रामीण भागामध्ये इतकं चांगलं बुद्धविहार असेल अशी कल्पना सुद्धा वाटली नव्हती.
याच दिवशी. त्याच्यावरही आम्ही चर्चा केली पाहिजे.
इतक्या चांगल्या पद्धतीनं इथं नंदनवन फुलवण्यामध्ये
बुद्धत्व प्राप्त कसं झालं याच्यावरती हमेशा चर्चा होते.
इथला भंतेजींनी काम केलेलं आहे आणि मनाला एक प्रकारचा आनंद, इथं आल्यानंतर शांती आनंद मिळत असतो.
सिद्धार्थाचा जन्म कसा झाला याच्यावरही हमेशा चर्चा होते. पण बुद्ध जयंतीच्या दिवशी महापरिनिर्वाण कसं झालं याच्यावरही चर्चा झाली पाहिजे, ते आपण लक्षात घेऊ. आणि सांगायचा मुद्दा असा आहे की आपण येतो, ऐकतो, निघून जातो, पुन्हा पुढच्या पौर्णिमेला येतो, पुन्हा पुढच्या पौर्णिमेला येतो.
आणि आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं हजारो उपासक उपासिका इथं आज आलेले आहेत. त्यांना येण्यासाठी प्रॉपर रस्ता नाही आहे.
वैशाख पौर्णिमेला जास्तीत जास्त लोक येतो, इथून काहीच घेऊन जात नाही.
इथं आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी प्रॉपर व्यवस्था नाही आहे.
त्याच्यासाठी एक उदाहरण देतो तुम्हाला, हे समजून घ्या.
इथं भरपूर काम करण्याची गरज येत्या काळामध्ये आहे.
इथं जास्तीत जास्त महिला आहेत, महिला सक्षम आहेत. जी महिला सक्षम असते तिचं घर चांगलं असतं.
आणि मला असं वाटतं की विशेष निधी या सगळ्या गोष्टीसाठी उपलब्ध करून देऊन ही सगळी कामं भविष्यात करावी लागणार आहे आणि त्यासाठी पाठपुरावा नक्कीच माझ्याकडून केला जाईल.
जी महिला धार्मिक असते तिचं घर चांगलं असतं. जी महिला धार्मिक असते तिची मुलं, पती, सासू, सासरे, नणंद, दीर हे सगळे कसे राहतात? धार्मिक बनण्याचं काम करतात. म्हणून ज्योतिराव फुल्यानं महिलांना शिक्षण अगोदर देण्याचं काम केलं.
पालकमंत्र्यांना यासंबंधी एक वेगळं निवेदन तयार करून इथल्या कार्यकर्त्यासहित भेटायचं माझा मनोदय आहे आणि त्या संदर्भात येत्या पालकमंत्र्याच्या लातूर दौऱ्यामध्ये नक्कीच आपण तशी मागणी करू.
बाबासाहेबांना कळसच केला, तुम्हाला सगळं स्वातंत्र्य देऊन. नाही तर काय होतं महिलांचं, चुली पुढे तुमची अक्कल, तुम्ही जास्त बोलायचं नाही, ही भावना पहिलेच्या लोकांची होती. तू किती जरी मोठी
धन्यवाद.
सामाजिक न्याय विभागाचा 450 कोटी रुपये निधी हा राज्य शासनाने इतर खात्याकडे वळवला आहे.
असलीस तर घरात आल्यानंतर बायकोच आहेस ही भावना होती. पण बाबासाहेबांना सांगितलं की पत्नी तर आहेच आहे रे, तुझं सगळं कुटुंब सांभाळणारी ती आहे, तिला अगोदर सुशिक्षित कर, तिला अगोदर शिक्षण दे आणि मग बघ तुझं घर कसं होईल.
त्यामुळे या राज्यामध्ये जे सामाजिक न्यायासाठीच्या प्रतीक्षेत असलेले घटक आहेत त्यांच्यावर अन्याय झाला आहे असं आपल्याला वाटतं का?
100% अन्याय झालेला आहे.
त्याच्यासाठी या स्त्रियांना, या मुलींना इथं शिक्षण घेण्यासाठी, प्रशिक्षण घेण्यासाठी ही भूमी, पवित्र भूमी तुमच्यासाठी खुली आहे.
विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती रुकलेल्या आहेत, विद्यार्थ्यांच्या एज्युकेशनवर त्याचा परिणाम होणार आहे. गोरगरीब मागासवर्गीय लोकांना ज्या सवलती मिळत होत्या त्याच्यामध्ये आज प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे.
आठवड्याला यायचा, महिन्याला यायचा, कधी कधी यायचं ते यायचा.
जर बजेटच नसेल तर ह्या सगळ्या सवलती मिळणार कशा?
एक उदाहरण छोटंसं देतो आणि मी जातो.
या सगळ्या डेव्हलपमेंटची कामं होणार कशी?